दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच असून Nashik रोड जेल रोड भागात मोरेमळा भगवती लॉन्सजवळ रात्री एका युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यात एकाचा मृत्यू झाला आहे, तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर यातील आरोपी हा तडीपार होता, तसेच मयत देखील तडीपार होता. दरम्यान या आरोपीचा अवैध दारूचा धंदा होता. मयत इसम हा त्या धंद्यावर हप्ता मागण्यासाठी गेला असता त्या पैशांच्या वादातून हा सगळा प्रकार घडला असल्याची माहिती आहे. या हल्ल्यात रितेशचा मृत्यू झाला आहे. दरम्यान रितेशची हत्या करणाऱ्या संशयिताला Nashik रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत Nashik रोड police अधिक तपास करत आहेत. तर शहरात सतत होणाऱ्या हत्येच्या घटनेने पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिला नाही का, असा सवाल नागरिक करत आहेत. Bureau report.